नमस्कार. काव्या आणि पार्थ लाँग ड्राईव्हसाठी बाहेर निघालेले असतात. त्याच वेळेला तिथे रम्या आलेली असते आणि रम्या मोठ्याने बोलते, कुणीकडे निघालात तुम्ही? त्यावेळेला काव्या बोलते, आम्ही नवरा बायको आहोत, कुठेही जाऊ काहीही करू, तुला का सांगायचं? आणि तसंही ज्यांना सांगायचं होतं त्यांना आम्ही सांगितलंय, त्यामुळे मला कोणालाही सांगायची इच्छा नाही. हे ऐकून चांगलाच धक्का रम्याला बसलेला असतो. त्यावेळेला रम्या बोलते, पार्थ अरे तू तरी सांग ना, कुणीकडे चाललास तू? तेव्हा लगेच पार्थ बोलतो, काव्याने उत्तर दिलंय ना रम्या, उगाच विषय कशाला ताणतेस. तेवढ्यात नंदिनी आणि जीवासुद्धा आलेले असतात. त्यावेळेला नंदिनी आणि जीवाला बघून पार्थ बोलतो, कुणीकडे चाललात? त्यावेळेला लगेच जीवा बोलतो, काही नाही, डिनरला. हे ऐकून काव्या बोलते, अच्छा म्हणजे आज तुमचं डिनरचा बेत आहे तर चांगला आहे चांगला आहे, एन्जॉय एन्जॉय करा. काव्याने तर मनापासून पार्थलाच स्वीकारलेलं असतं. तेवढ्यात मात्र रम्या बोलते, काय चाललंय? अरे तुम्ही असं का वागताय? तेव्हा लगेच काव्या बोलते, तुझा काही प्रॉब्लेम आहे का गं? मला तर समजतच नाही तू अशी का वागतेस? प्लीज तू जरा शांत बसशील का? मुळात मला तुझ्या वागण्याचा अर्थच कळत नाही आहे. रम्या प्लीज स्वतःला सावर. तेव्हा लगेच रम्या मोठ्याने बोलते, एक मिनिट, तुम्हाला जायचं आहे तिकडे जा, पण माझं काम आहे ते तर मला करू द्या. मामी, मामा, आई सगळ्यांनी खाली या. त्यावेळेला लगेच पार्थ बोलतोय, काय चाललंय रम्या तुझं? अगं रात्रीचे वाजलेत किती बघ, आई आणि बाबा झोपले असतील, उगाच त्यांना त्रास देऊ नकोस. तेव्हा लगेच रम्या बोलते, ते सांगायची तुला गरज नाही पार्थ, मी बघेन त्याचं काय करायचं ते. खरं सांगायचं तर पार्थ एक नंबरचा खोटारडा आहेस तू. तेवढ्या तिथे मानिनी, विक्रमादित्य, वसू आत्या सगळेजण आलेले असतात. तेवढ्यात मानिनी बोलते, रम्या काय झालं, तू अशा हाका का मारतेस? त्यावेळेला रम्या बोलते, मग काय करू, हाका मारू नाही तर काय करू तुम्हीच सांगा. खरं तर हाका मारल्याशिवाय पर्यायच नाही ना माझ्याकडे, कारण मला तुम्हाला असं काहीतरी दाखवायचं आहे जे बघितल्यानंतर खूपच मोठा धक्का तुम्हाला बसणार आहे. त्यावेळेला मानिनी बोलते, हे बघ, मुलांना जाऊ देत, त्यांना त्यांचा आनंदाचा दिवस जगू देत, प्लीज त्याच्यामध्ये खोळंबा टाकण्याचं काम करू नकोस. तेव्हा लगेच रम्या बोलते, मी काहीही करत नाही, तुम्हाला काळजी करायची गरजच नाही, प्लीज तुम्ही शांत राहाल का? आणि खरं सांगायचं तर तुम्ही शांत राहिलात तर बरं होईल. तेव्हा लगेच मानिनी बोलते, रम्या काय झालंय, तू माझ्यापासून असं काय लपवतेस, मला स्पष्टपणे सांग. तेव्हा लगेच रम्या मोठ्याने बोलते, मला काही एक लपवायचं नाही, खरं सांगायचं तर मला या गोष्टीचा त्रास व्हायला लागलाय. मामी, अगं तुला असं वाटत होतं ना की तू या दोन आदर्श सुना आणल्यास, तुला तर यांचं कौतुकच वाटायचं, पण खरोखर त्या कौतुक करण्यासारख्या आहेत का हे तरी स्वतःच्या मनाला विचार ना. तेव्हा लगेच मानिनी बोलते, रम्या तुला माझ्या सुनांबद्दल बोलायची गरज नाही आणि जे काही बोलायचं आहे ते स्पष्टपणे बोल. त्यावेळेला रम्या बोलते, स्पष्टच बोलते. आणि रम्या खाकी कलरचं एन्व्हलप मानिनीच्या हातात देते आणि मानिनीला बोलते, प्लीज बघा याच्यामध्ये काय आहे ते, ते जर का बघितलं ना तर तुम्हाला धक्का बसणारच आहे. तेव्हा लगेच काव्या बोलते, हे काय चाललंय रम्या तुझं, हे तू मुद्दामून करतेस का? त्यावेळेला रम्या बोलते, का काव्या, मामीनी उघडायच्या आधी तुला पत्ता लागला का याच्यामध्ये काय आहे ते? मला समजूनच चुकलंय. खरं सांगायचं तर मला आता सगळ्याच गोष्टी कळल्यात आणि मला आता या गोष्टीचा विचार करायचाच नाही. प्लीज जरा शांत बसाल का? तेवढ्यात मानिनी ते एन्व्हलप उघडते आणि ते एन्व्हलप उघडल्यानंतर ती म्हणते, रम्या काय चाललंय तुझं, तू मस्करी करतेस का? रम्या प्लीज मस्करी करू नकोस, ही मस्करी करण्याची वेळ नाही. खरंच रम्या तुझ्या या गोष्टीचा त्रास होतोय, जरा तरी नीट वागत जा ना गं बाई. तेव्हा लगेच रम्या बोलते, म्हणजे तुला याच्यामध्ये काय पेपर मिळाले, पेपर बघून तुला धक्का नाही बसला? त्यावेळेला लगेच मानिनी बोलते, कसला धक्का बसेल, धक्का बसण्याचा प्रश्नच येत नाही. आणि मुळात एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा आता मला या गोष्टीचा विचार करायचाच नाही. त्यावेळेला मात्र रम्या खूपच चिडलेली असते, रम्याला खूपच राग आलेला असतो. रम्या मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता मला या गोष्टीचा विचार करायचाच नाही. त्यावेळेला लगेच रम्या मानिनीच्या हातातून पेपर ओढून घेते आणि ते पेपर बघताच ती म्हणते, हे तर पार्थच्या मीटिंगचे पेपर आहेत. त्यावेळेला मानिनी बोलते, नशीब हे तुला वाचता आलं, कारण तू तर हे सर्व मुद्दामून करत होतीस ना रम्या. त्यावेळेला रम्या बोलते, काय चाललंय काकू तुझं? खरं सांगायचं तर मी असं का करेन मामी, प्लीज विचार कर, मी असं काहीच केलेलं नाही. ह्याच्यात जे पेपर होते ना ते पेपर कुठे गायब झाले तेच कळत नाही, मी आलेच. आणि रम्या तिच्या बेडरूममध्ये धावत धावत निघून जाते. तेवढ्यात पार्थ काव्याला बोलतो, काव्या मी आलो, तुम्ही थांबा. इकडे रम्या तिच्या बेडरूममध्ये येऊन ते पेपर शोधत असते, पण ते पेपर मात्र तिला कुठेच सापडलेले नसतात.
ते बघून मात्र रम्याची चिडचिड होत असते. त्याच वेळेला पार्थ मोठ्याने ओरडतो, काय चाललंय रम्या, भेटलं नाही का एनवलप? नाही भेटायला पाहिजे होतं पण आता नाही भेटणार, कारण तू जे एनवलप शोधतेस ना ते माझ्याजवळ आहे आणि सुखरूप आहे. रम्या, मी आणि काव्या नसताना तू आमच्या बेडरूममध्ये शिरतेस आणि आमचं कपाट चेक करतेस. रम्या, तुझी हिंमतच कशी झाली? आणि लगेच रम्या पार्थला बोलते, म्हणजे पार्थ हे सर्व तू केलंस तर? त्यावेळेला पार्थ बोलतो, अजिबात नाही, मी काहीच केलेलं नाही, मी जे काही आहे ते तुझ्या समोर सांगतो, प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव. त्यावेळेला लगेच मोठ्यानी पार्थ बोलतो, खरं सांगू का रम्या, आतल्या आत्ताच्या आता इथल्या इथे तुझं थोबाड फोडावंसं वाटतंय, असं वाटतंय की एक सणसणीत कानाखाली द्यावी. काही झालं तरीसुद्धा एक सणसणीत कानाखाली दिल्याशिवाय मला बरं वाटणार नाही. तेव्हा लगेच रम्या बोलते, काय करायचंय ते कर पार्थ, पण तू मात्र ते एनवलप लपवून चुकीचं केलंस. त्यावेळेला पार्थ बोलतो, हा माझ्या आणि काव्यामधला प्रश्न आहे आणि मुळात आता आम्ही हा निर्णय बदलला आहे. घटस्फोट जरी घ्यायचा ठरवला असला तरीसुद्धा आम्ही आता एकत्र राहणं पसंत करतो. काव्याला सुद्धा माझ्यासोबत राहायचं आहे. तेव्हा लगेच मोठ्यानी रम्या बोलते, पार्थ अरे काय बोलतोयस तू? खरं सांगायचं तर मला आता या गोष्टीवरती बोलायचंच नाही. खरं सांगायचं तर एक गोष्ट कळून चुकली आहे की तू एक नंबरची खोटारडी आहेस. त्यावेळेला मात्र पार्थला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला पार्थ बोलतो, आत्ताच्या आता माझ्या डोळ्यासमोरून चालती पड, तुझं थोबाड सुद्धा मला दाखवू नकोस आणि तू जर का माझ्या डोळ्यासमोरून चालती पडलीस तर मला बरं वाटेल. हे ऐकून मोठ्यानी रम्या बोलते, पार्थ तू जे काही केलंस ते चुकीचं केलंस. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर पार्थला त्याच्या चुकाची जाणीव होईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.